कौलव परिसरात झालेल्या एका गंभीर अपघातात संग्राम आनंदा चौगुले यांनी आपल्या धाडसाने आणि तत्परतेने मोठे कार्य केले आहे. अपघातग्रस्तांची स्थिती पाहून घाबरण्याऐवजी त्यांनी तात्काळ ॲम्ब्युलन्सशी संपर्क केला. जखमींना स्वतःच्या वाहनातून C P R hospital Kolhapur येथे सुरक्षित पोहोचवलं. अनेक वेळा अशा प्रसंगी काही वेळा पाण्यात पडलेलं पडलेलं प्रेत पाहून जवळ जाणंही अशक्य वाटतं. अशावेळी संग्राम हा अपवाद आहे. त्याच्यातलं धैर्य, मनोकामना, प्रेम आणि आत्मविश्वास इतका ठाम आहे की तो कोणत्याही जीव वाचवण्यासाठी स्वतःचा जीव धोक्यात घालायला मागेपुढे पाहत नाही. संग्राम चौगुले याच्या या निस्वार्थ कार्यामुळे गावातील ज्येष्ठ नागरिक, तरुण आणि समाजातील सर्वच स्तरातून त्याचं मनापासून कौतुक होत आहे. अशा व्यक्ती गावात असणं म्हणजे गावाच्या भाग्याची गोष्टच आहे. संग्राम चौगुले याचं जीवन जीवन हे सेवा हीच खरी उपासना या विचाराचं मूर्तिमंत उदाहरण आहे. धोक्यातून लोकांना वाचवण्याचं, समाजाच्या प्रत्येक संकटात पुढे राहणं आणि मानवतेचं कार्य हेच जीवनाचं धैर्य बनवणं हीच त्याची खरी ओळख आहे. समाजाला प्रेरणा देणारं व्यक्तिमत्व म्हणून त्याची आज ओळख सांगितली जाते. कौलव गावच्या या तरुणाबद्दल आज सर्वत्र भोगावती परिसरात तसेच कौलव गावात त्याचं कौतुक होत आहे. त्याच्या या कार्याला सलाम. त्या धाडसी, सेवाभावी आणि समाजासाठी समर्पित व्यक्तिमत्वाला मनपूर्वक सलाम. कौलव गावाला त्याचा अभिमान आहे, कारण संग्राम चौगुलेसारखा सुपुत्र इथे जन्माला आला हे आपलं भाग्य आहे, असे कौलव गावचे ग्रामस्थ नेहमीच म्हणत आलेले आहेत. करावे आणि त्याच्यासारखं आदर्श बनावं. धन्य ते माता पिता आणि कौलव गावचे ग्रामस्थ, ज्या मातापित्यांनी संग्रामसारख्या मुलाला जन्म दिला त्यांच्या आयुष्याचं सार्थक संग्राम याने केलेलं आहे, यात शंका नाही. अशा तरुणाचा आदर्श इतर तरुणांनाही घेऊन समाजामध्ये इतर सेवाभावी व्रत घ्यावं आणि समाजाचं कल्याण करावं असे कौलव गावातील ग्रामस्थांना नक्कीच वाटतं आणि त्यामुळे कौलवकरांनाही या संग्रामचा नक्कीच अभिमान आहे. धन्यवाद.